महाराष्ट्रातील महिला सुरक्षा पुन्हा एकदा प्रश्नांकित झाली आहे. पुण्यातील स्वारगेट बस डेपोमध्ये एका तरुणीवर अत्याचाराची धक्कादायक घटना ताजी असतानाच याच दरम्यान आता बीडमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याने महिला दिनाच्या दिवशी एका तरुणीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. ही दोन्ही प्रकरणे महाराष्ट्रातील महिला सुरक्षेच्या प्रश्नावर पुन्हा एकदा प्रकाश टाकत आहेत. या प्रकरणी आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे, तर पीडितेला वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी, पाटोदा पोलीस ठाण्याचे अंमलदार उद्धव गडकर याने महिला दिनानिमित्त कार्यक्रमासाठी एका महिलेला बोलावले आणि पाटोदा स्टेट बँकेच्या बाजूला असलेल्या घरात नेऊन तिच्यावर अत्याचार केला. ही महिला बसने पुण्याहून बीडला येत होती. तिला बसमधून उतरवून आरोपीने तिच्यावर अत्याचार केला आहे व अंमलदार उद्धव गडकरच्या विरोधात बीड जिल्ह्यातील पाटोदा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पाटोदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांनी दिली आहे. या दोन्ही घटनांनी महाराष्ट्रातील महिला सुरक्षेच्या प्रश्नावर पुन्हा एकदा लक्ष वेधले आहे. महिलांच्या सुरक्षतेसाठी अधिक प्रभावी उपाययोजना करण्याची गरज आहे. या घटनामुळे समाजातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. जनतेचे रक्षकच भक्षक बनत असतील तर सर्वसामान्य जनतेने न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
आज जे घडलं त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
यातील फिर्यादी महिला ही 25 वर्षाची असून मूळ राहणारे गेवराई तालुक्यातील आहे आणि सध्या पुण्यामध्ये राहत आहे. 10-15 दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली. त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून कळवले की आज पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहे, तर त्या अनुषंगानं उतरणार असेल तर उतर. त्यानुसार ती बसवरून उतरली आणि तिला स्टेट बँकेजवळ यायला सांगितले. त्यानंतर गडकर हे तिथं पोचले. मोटरसायकलने हे त्यांच्या स्वतःच्या घराकडे जायला लागले, एका रूमकडे जायला लागले थोडक्यात, आणि महिला त्यांच्या पाठीमागे गेली. तिथं गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं की रूममध्ये कोण नाही, एकटीच आहे, म्हणून तिनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. तर या आरोपींनी त्यांच्या कानाखाली मारली एक आणि तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला. या अनुषंगानं पोलीस स्टेशन पाटोदा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.